सोनसाखळी खेचून पोबारा करणाऱ्या सय्यद मिसम अब्बास उर्फ हॅरी सय्यद हुसेनी आणि मुस्तफा सरू इराणी या दोन इराणी अट्टल चोरट्यांना अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल देशमुख यांनी दिली आहे. त्यांच्याकडून 10 गुन्हे उघड झाले असून सोन्याच्या दागिन्यांसह 4,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अत्यंत चिवटपणे सुमारे 300 सीसीटीव्हींच्या पडताळणीनंतर या चोरट्यांना पकडण्यात यश आल्याचं देशमुख यांनी सांगितलं. वर्तकनगर भागात 13 जानेवारी 2024 रोजी दोन वेगवेगळ्या ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्या होत्या. या घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम, संतोष गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक SS Shetty, Ibrahim Shaikh, हवालदार वैभव जोशी आणि मधुसूदन पाटील या पथकामार्फत सुरू होता. याच तपासात पोलिसांनी घटनास्थळी आणि चोरटे पळून गेलेल्या मार्गावरील तब्बल 300 सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपींचा कल्याणच्या आंबिवलीपर्यंत माग घेतला. दोन्ही घटनेतील चोरटे वेगवेगळ्या मोटरसायकलवरून कल्याण आंबिवलीच्या दिशेनं पळून गेल्याची बाब समोर आल्यानंतर या पथकानं चोरट्यांना पकडण्यासाठी आंबिवली येथील इराणी वस्तीत सापळा लावला. सय्यद मिसम हुसेन यानं गॅलरीतून छताच्या पत्र्यावर उडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा पाठलाग करून त्याला पकडण्यात आलं.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने वर्तकनगर पोलीस स्टेशनचे डीबीचे आमचे महिला अधिकारी शेट्टी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या गुन्ह्यातील संशयिताचा शोध घेतला असता जवळपास 300 ते 350 CCTV कॅमेरे चेक करावे लागले आणि मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत माहितीबाबत आम्हाला या गुन्ह्यातील आरोपी सय्यद मिसाज अब्बास उर्फ हरी सय्यद हुसेनी, वय वर्ष 21, राहणार आंबिवली, याच्याबाबत माहिती मिळाली असता आमच्या लोकांनी त्याचा पाठलाग करून त्याबाबत माहिती काढून आणि त्याच्या घरामध्ये रेडला गेलेला असताना तो वर पत्र्यावर उडी मारून जात असताना त्याला पकडलं आणि त्याच्याकडून जवळपास 30 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोटरसायकल असे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये वर्तकनगरचे 2 गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचे 2 आणि कापूरवाडीचे 2 असे 6 गुन्हे आहेत. विठ्ठलवाडी आणि खडीपाड्याचे एक गुन्हा आहे. तर ही गँग असण्याची शक्यता आहे, परंतु आत्तापर्यंत आम्ही 2 आरोपींना अरेस्ट केलेला आहे आणि जवळपास 6 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. याच्यामध्ये यांचे काही इतर साथीदार असतील तर निश्चितपणाने त्यांना देखील आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, मोडस कसे?